पुण्यात पवारांची राष्ट्रवादी घड्याळ चिन्हावर निवडणूक लढण्याची शक्यता. राष्ट्रवादीकडून पवारांच्या राष्ट्रवादीला प्रस्ताव. न्यूज एटीन लोकमतला सूत्रांची माहिती. शरद पवार येत्या काळात एनडीएमध्ये सामील होऊ शकतात. राजकारणात कोणतीही गोष्ट अशक्य नसते. संजय शिरसाट यांच्या खळबळजनक दाव्यामुळे चर्चांना उधाण. भाजप शिवसेनेच्या जागा वाटपाची उद्या घोषणा होण्याची शक्यता. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदेंच्या उपस्थितीत घोषणा होणार, सूत्रांची माहिती. प्रशांत जगताप यांचा काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांच्या उपस्थितीत प्रशांत जगताप अखेर काँग्रेसमध्ये. एकनाथ शिंदेंचा राज ठाकरेंना मोठा धक्का. प्रकाश महाजनांचा शिंदेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश. छत्रपती संभाजीनगरमध्ये अंबादास दानवे आणि चंद्रशेखर बावनकुळेंची भेट. राजू शिंदेंच्या मुलाच्या लग्नात दोन्ही नेत्यांच्या भेटीनं चर्चा.